नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण बघणार आहोत परफेक्ट असे वडापावची रेसिपी. तर महाराष्ट्रातला अगदी फेवरेट असा वडापाव आज आपण करत आहोत. तर हे वडे करताना खूपच तेलकट होतात, लालसर होतात किंवा चटणी देखील आपली इथे परफेक्ट होत नाही. त्याकरता मी काही टिप्स सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचा वडा देखील छान असा कुरकुरीत होईल. तर इथे आपल्याला बटाटा उकडताना काळजी घ्यायची, यामध्ये पाणी गेले नाही पाहिजे, म्हणजे चटणी देखील आपली छान अशी घट्टसर होते आणि वडे देखील छान होतात. तर इथे मी कच्चे बटाटे कुकरच्या डब्यामध्ये ठेवले होते आणि कुकरमध्ये पाणी घालून 3 ते 4 शिट्ट्या कुकरला घ्यायच्या आहेत, म्हणजे बटाटे छान असे उकडले जातात. तर हे बटाटे मीडियम साईजचे होते, तर इथे मी कुकरला 4 शिट्ट्या घेतल्यात. बटाटे देखील परफेक्ट असे शिजलेत, याचे साल काढून घेतलेत. बटाटे उकडले की आता आपण चटणीची तयारी करूयात. तर इथे मी अर्धा इंच आलं घेतले, 25 ते 30 लसूण पाकळ्या, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं घेतलीत, कोथिंबीर घेतली. आता या सर्वांचं आपण मिक्सरला वाटण तयार करून घेऊयात. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. यामध्ये आपल्याला 1.5 पळी तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालूया 1 चमचा, मोहरी घालायची अर्धा चमचा. जिरे मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. तर इथे मी चटणीमध्ये कांदा घालते, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. तर 2 मिनिटे आपण कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. तर बरेच जण वड्यामध्ये कांदा घालत नाही, पण मला आवडतो म्हणून मी आत घातलाय. कढीपत्त्याची पाने घालून 2 मिनिटे आपण हे परतून घेऊयात. कांदा छान सोनेरी रंगावर परतल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेली हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट आहे ती घालूया. वाटलेल्या हिरव्या मिरचीची पेस्ट 2 चमचे घातली. आता हे सर्व आपण तेलामध्ये 2 ते 3 मिनिटे परतून घेऊयात. तर इथे आपल्याला चटणी छान परतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातलं की 1 चमचा हळद घालायची. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे आपल्याला मिरची छान अशी परतायची, म्हणजे ती कच्ची लागत नाही आणि चटणीची देखील छान अशी टेस्ट येते. हिरवी मिरची परतून झाली की यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. 2 ते 3 मिनिटे परतून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे आपली हिरवी मिरची परतून झाली. उकडलेले बटाटे अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेत. तर इथे आपण हिरवी मिरची छान अशी परतून झाली की उकडलेले बटाटे आहेत त्यामध्ये ही चटणी घालायची.
तर इथे आपण वड्याची चटणी परतून न घेता अशा पद्धतीने मिरचीची पेस्ट परतून घेतली होती ती यामध्ये घालून हे मिक्स करून घेऊयात. तर वडा करण्यासाठी नेहमी बटाट्याची चटणी अशा पद्धतीने केले तर तुमचे वडे इथे तेलकट देखील होणार नाही आणि जेव्हा आपण वडे तयार करायला घेऊ तर बेसन पिठाच्या बॅटरमध्ये डीप केल्यानंतर वडे देखील आपले छान असे कुरकुरीत होतात. इथे जर तुम्ही चटणी परतून घेतली तर मीठ घातल्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि बटाट्याचे मिश्रण पातळसर होतं. त्याकरता इथे आपण चटणी न परतता अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिश्रण तयार केलं तर तुमचे वडे देखील छान असे परफेक्ट तयार होतील. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर इथे मी सर्व मिश्रण हाताने मिक्स केले, तुम्ही इथे मॅशरने देखील हे मिक्स करू शकता. तर हे छान सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते आपली बटाट्याची चटणी तयार झाली. आता यातले थोडेसे मिश्रण घेऊन हातावर आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. तर तुम्हाला आकार किती मोठा हवा त्यानुसार तुम्ही इथे चटणीचे वडे लहान मोठ्या साईजमध्ये करू शकता. गोल गोळे केल्यानंतर मध्यभागी बोटाने थोडं प्रेस करून हातावर कडेने गोल गोल करत चालायचे, म्हणजे वडा आपला परफेक्ट असे तयार होतात. आणि जेव्हा आपण वडे तळायला घेऊ तर त्यामधली चटणी बाहेर येत नाही, त्याकरता अशा पद्धतीने हातावर आपल्याला सर्व बाजूने त्याला गोल गोल करायचे. तर अशा पद्धतीने मी ते राहिलेल्या चटणीचे देखील गोळे तयार करून घेते. चटणीचे गोळे तयार झाल्यानंतर इथे मी वड्यासाठीचे बेसन पिठाचे बॅटर तयार करून घेणार आहोत. त्याकरता इथे मी बेसन पीठ घेतले 250 ग्रॅम. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. तर यात आपल्याला 1.5 चिमूट सोडा घालायचा आहे. सोडा घातला की हे सर्व आपण हाताने मिक्स करून घ्यायचे. ते सर्व छान मिक्स झालं की यामध्ये पाणी घालून आता आपण पातळसर असं बॅटर तयार करून घेऊयात. खूप असं पातळ बॅटर करायचं नाही, त्याकरता अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये मी हळद घातली नाही. हळद जर घातली तर जेव्हा आपण वडे तळायला घेतो तर ते खूपच लवकर लालसर दिसतात आणि आतून वडा आपला कच्चाच राहतो. त्याकरता यामध्ये आपण हळद वापरली नाही. तर थोडे थोडे पाणी घालून हे मिश्रण आपण तयार करून घेणार आहोत. जेवढं मिश्रण आपण फेटून घेऊ तेवढा वडा आपला छान असा तयार होईल. तर अशा पद्धतीने ते आपलं वड्यासाठीचं बॅटर तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ते आपल्याला पातळसर हे बॅटर तयार करून घ्यायचे. खूप जर घट्ट किंवा पातळ केलं तर वडे आपले परफेक्ट होणार नाही. बेसन पीठ मिक्स झालं की आता आपण लगेच वडे तयार करणार आहोत. त्याकरता इथे मी गॅसवर तेल गरम करून घेतले. तयार केलेले बेसन पिठामध्ये तयार केलेल्या चटणीचा वडा डीप करून आता हे आपण तळून घेऊयात. चटणीचे मिश्रणाचे गोळा अशा पद्धतीने आपण बेसन पिठामध्ये बुडून घ्यायचा आहे.
सर्व बाजूने बेसन पिठाचे मिश्रण लावल्यानंतर हात आपण वाटीला अशा पद्धतीने पुसून घ्यायचे. त्यानंतर वडा तेलामध्ये सोडायचे. वडा तेलात सोडला की पटकन हात मागं घ्यायचे, म्हणजे हाताला लागलेले बेसन पीठ कढईमध्ये पडत नाही. तर इथे तुम्हाला मी दुसरा देखील वडा सोडून दाखवते. तर इथे मी तुम्हाला दुसरा देखील वडा त्याच पद्धतीने सोडून दाखवते. कढई जर छोटी असेल तर अगदी 2 ते 3 वडे तेलात सोडायचे. खूप जर वडे आपण तेलात सोडले तर वडे खूपच तेलकट होतात. त्याकरता अगदी 2 ते 3 वडे तेलामध्ये सोडायचे. आता आपण सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे तळून घेऊयात. तर इथे वडे तळताना गॅसची फ्लेम आपल्याला फुलच ठेवायची. कमी जास्त केला तर वडे आपले तळल्या जाणार नाही आणि जरी तळले तर ते खूपच तेलकट होतात. त्याकरता इथे आपल्याला गॅसची फ्लेम फुलच ठेवायची. खालून थोडासा वडा तळल्यानंतर आता हे आपल्याला उलटसुलट करून सोनेरी रंग येईपर्यंत 2-3 मिनिटात तळून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही वडे केले तर तुमचे वडे तेलकट होणार नाही आणि तेल देखील आपल्याला खूपच कमी लागतं. त्याकरता मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही इथे चटणी करून बघा, तुमचे वडे देखील खूपच छान असे तयार होतील. तळलेले वडे एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने मी राहिलेले वडे देखील तळून घेते. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जो कोणता रेसिपीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे त्याची लिंक सर्वात पहिले तुम्हाला दिसेल. त्याकरता नक्की बेल आयकॉनवर क्लिक करा.
वड्यासोबत इथे आपण मिरची देखील तळणार आहोत. तर इथे मी मिरचीला थोडेसे मध्यभागी उभी चिरून ती तळून घ्यायची. तळल्यानंतर यावर मीठ घालायचे. तर अशा पद्धतीने इथे आपल्या मिरच्या देखील तळून झाल्या आहेत.
महाराष्ट्रातील फेमस असा वडापावची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.